अगदी झोप उडवणारा घोटाळा समोर आलेला आहे. Nashik मध्ये पीएम किसान योजनेत बोगस लाभार्थी असल्याचं आता आढळलंय. साम टीव्हीनं सगळ्यात आधी ही बातमी दाखवलेली आहे. कृषी मंत्री Manikrao Kokate मात्र यावरती अजूनही गप्पच आहेत. सामनं विचारलेल्या प्रश्नांवरती कृषी मंत्र्यांचं मोघम उत्तर पाहायला मिळालंय.
चला चला, बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं कॅबिनेट संपलं की बोलतो.
कॅबिनेट नंतर बोलू असं म्हणत त्यांनी काढता पाय घेतलेला आहे. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. Nashik मध्ये पीएम किसान योजनेमध्ये घोटाळा झाल्याचं कळतंय. साम टीव्हीनं सगळ्यात आधी ही बातमी दाखवली आहे, मात्र कृषी मंत्री Manikrao Kokate यावरती अजूनही गप्पच आहेत.
लाभाचे पैसे आहेत ते ग्रामसेवकांनी तहसीलदारांनी हे केलेले आहे. तलाठीच्या नावाने आयडी नाही. सर, काय सांगाल सर? कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले.
चला चला, बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं कॅबिनेट संपलं की बोलतो. कॅबिनेट संपलं की बोलतो मी.
तर एकंदरीतच आपण पाहतोय कृषी मंत्री Manikrao Kokate नेमकं काय म्हणालेत, आपण पुन्हा एकदा ऐकूया.
लाभाचे पैसे आहेत ते ग्रामसेवकांनी तहसीलदारांनी हे केलेले आहे. तलाठीच्या नावाने आयडी नाही. सर, काय सांगाल सर? कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले.
चला चला, बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं कॅबिनेट संपलं की बोलतो. कॅबिनेट संपलं की बोलतो मी.